जिल्ह्याचं संतोष देशमुख हत्या प्रकरणी कनेक्शन वारंवार आपण सांगताय की काही अधिकारी धाराशिव जिल्ह्यात आहेत, त्या प्रकरणात आपण मुख्यमंत्र्याच्या कानावरती घातलंय किंवा तिथल्या पोलीस प्रशासनाला कळवलंय का?
नाही, हा इथले जे वाशीचे लोक आहेत त्यांचे नावं पुढं आलेली आहेत, त्या अधिकाऱ्यांनी मदत केलेली आहे.
कोण लोक आहेत ते?
कारण ते सांगतात जंगलातून आरोपी पळून गेले, जंगलातून आरोपी पळून गेलेले नाही, वाशी गावापासून चालत चालत ते गेले आणि तुमच्या वाशीच्या पोलीस स्टेशनमधल्या वाशीलाच एका येडशीला आहे, वाशीला वाशी पोलीस स्टेशनमधल्या काही अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी यांना फरार होण्यासाठी सुद्धा मदत केली.
वाशी, वाशी.
त्याच्यामुळं त्यांची मागणी तीच आहे. बिक्कड हा नितीन बिक्कड तुमचा हा ह्यातला आरोपीच आहे, तर ह्या सगळ्यांची चौकशी होऊन यांच्यावरती स्वतंत्र मोका लागावा किंवा यांना सह आरोपी करावं अशी सगळ्यांची मागणी आहे.
अण्णा, एक शेवट शेवटचा प्रश्न.